मुंबई आणि नवी मुंबईमध्ये मुसळधार पावसाला सुरुवात. उकाड्यानं हैराण मुंबईकरांना पावसामुळे दिलासा. मुंबई उपनगरात रात्रभर मुसळधार पावसाचा अंदाज. Pune शहराला मान्सूनपूर्व पावसानं झोडपलं. शहरातील सखल भागामध्ये साचलं पाणी. Nanded सिटी, शिवणे आणि शिवाजीनगर कोर्ट परिसरामध्ये साचलं पाणी. गोव्यात जोरदार पाऊस सुरू. पावसामुळे अनेक मुख्य रस्त्यांवर आणि सखल भागांमध्ये साचलं पाणी. अनेक भागांमध्ये जनजीवन विस्कळीत. मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांचा आपत्कालीन यंत्रणेला सतर्कतेचा इशारा. YouTuber Jyoti Malhotra I S I एजंटच्या संपर्कात. एन I एच्या तपासामध्ये धक्कादायक माहिती समोर. क्लाउड स्टोरेजमध्ये बी एस एफ मुव्हमेंटसह रडार लोकेशन आढळले. राहुल गांधी आणि पाक लष्कर प्रमुख असीम मुनीर यांचा एकत्रित फोटो भाजपकडनं पोस्ट. राहुल गांधींना निशाने पाकिस्तान किताब मिळणार असल्याची टीका. भाजप काँग्रेसमध्ये रंगलं पॉलिटिकल वॉर. भारताकडून सपाटून मार खाल्ल्यानंतरही पाकिस्तानी लष्कर प्रमुख असीम मुनीरचं प्रमोशन. पाकिस्तान सरकारकडनं मुनीर यांना फील्ड मार्शल पदवी. केंद्रीय मंत्री किरण रिजिजू यांचा शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंना फोन. खासदारांच्या सर्वपक्षीय शिष्टमंडळासंदर्भात दिली माहिती. पाकचं फेक नरेटिव्ह खोडून काढण्याचा सरकारचा प्रयत्न असल्याचं केलं स्पष्ट. भुजबळांच्या मंत्रिपदाला दमानियांचा विरोध. एका भ्रष्ट मंत्र्याच्या जागी दुसरा भ्रष्ट मंत्री. राजकारणातली साधी माणसं संपली का, दमानियांचा सवाल. तर अजितदादांनी मोठी चूक केली, परिणाम भोगावे लागतील, जरांगेंचा इशारा. कल्याण पूर्व भागातील सप्तशृंगी इमारतीचा स्लॅब कोसळून मोठी दुर्घटना. सहा जणांचा मृत्यू तर सात जणांना ढिगाऱ्यातून बाहेर काढण्यात यश. अजूनही काही जण अडकल्याची भीती. मुंबईमध्ये कोरोनानं डोकं वर काढलं. कोरोनाचे त्रेपन्न सक्रिय रुग्ण. आपत्कालीन परिस्थितीसाठी रुग्णालय सज्ज.